कसे आहात मित्रांनो? मजेत ना? सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या क्लासवरती. मित्रा, सकाळीच 5 वाजता येऊन गेलो तुम्ही. 5चा व्हिडिओ तू बघितला की नाही माहित नाही, 5चा व्हिडिओ व्यवस्थित बघून ये. आता संध्याकाळचे 5 वाजलेत मित्रा. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रा, रात्री 9 वाजता मी येत आहे. 9 ते 10:30च्या मध्ये मी लाईव्ह येतो रोज. आणि रोज लाईव्ह आल्यानंतर आपण दहावीच्या विद्यार्थ्यांना 90 पार नेण्यात आपला वेळ घालवतो आणि बऱ्यापैकी रोज आपण खूप IMP concept करतो. आणि तुझी सिरीज बघतोय मित्रा, IMP question series आहे. रोज 5 क्वेश्चन येतात सायन्सचे आणि रोज 5 क्वेश्चन येतात मॅथ्सचे. इंग्लिशचे पण सुरुवात होणार आहे मित्र, अजिबात टेन्शन घेऊ नको. तू फक्त थोडंसं फोकस माइंड कर, थोडंसं डोकं जागेवरती ठेव आणि काम करण्याचा प्रयत्न कर. हा सगळ्यात महत्वाचा डे 2 आहे मित्रा. आता इथे डे 1 आलेला आहे, हा डे आहे 2 मित्रा. ओके, सो इथे डे 2 लक्षात ठेव मित्रा, हा दुसरा दिवस आहे आणि हे आहे तुझे मॅथचे क्वेश्चन्स. सो आता मॅथच्या क्वेश्चन मध्ये सगळ्यात पहिलं दिले तुला एक्स ची किंमत टाकायची मित्रा आणि याच्यामधून तुला वाय ची किंमत शोधायची. एकदम सिंपल आहे, फाइंड वाय, वाय ची किंमत शोधायची. अरे बाबा एस टाकायचं, एक्स एक्स एक्सच्या ऐवजी फक्त 1 टाकायचं मित्रा, जास्त तुला डोकं लावायचं नाहीये मित्रा. रात्री 9ला यायला विसरू नको, लाईव्ह असतो बाळा मी, लाईव्ह आपल्या क्लासवरती असतो, तुझे सगळे डाऊट्स मी क्लिअर करून टाकणार आहे. दुसरा प्रश्न मित्रा मी विचारलाय की 2 रूट आहे की नाहीये, 2 तुमचं मूळ आहे की नाहीये. याचा अर्थ 2 तुम्हाला एम च्या ऐवजी टाकायचं, जिथे एम दिसेल तिथे 2 टाकायचं तुम्हाला, बाकी काहीच डोकं लावायचं नाही मित्रा, एकदम डोकं थंड ठेव. ओके, त्यानंतर मित्रा पुढे गेल्यानंतर हे तर तुम्हाला माहित असेल आता, याचा आणि याचा तिरकस गुणाकार होतो, याचा आणि याचा तिरकस गुणाकार होतो. व्यवस्थित टेबल लिहा, गुणाकार व्यवस्थित करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, रूट थ्रीला रूट थ्रीने गुणल्यानंतर त्याचं उत्तर 3 येतं मित्रा. ही ट्रिक आहे या प्रश्नामध्ये, अजिबात जास्त डोक्याला ताण देऊ नको मित्रा. प्रश्न चौथा क्रेमर्स रूल नुसार सोडवायचा आहे तुम्हाला. ओके, प्रश्न चौथा क्रेमर्सचा नियम तुम्हाला dx dy हे सगळं सोडवाय तुम्हाला काढावं लागेल, डी काढावं लागेल, dx dy काढावं लागेल. ओके, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा मित्रा. ओके, त्यानंतर मित्रा इथे तुला फॅक्टरायझेशन मेथड, ओके म्हणजे थोडक्यात अवयव पद्धतीने गणित सोडवायचे मित्रा. बघ आता एक्स स्क्वेअर आहे मायनस एक्स आहे मायनस 20 बरोबर 0. ओके, म्हणजे तुला 20 पाहिजे, 20 पाहिजे याचा अर्थ सिंपल आहे मित्रा, लक्षात ठेव, मायनस पाच एक्स आणि वजा चार एक्स. ओके, कारण 5 चौक 20 असताना 5 मधून 4 गेल्यानंतर 1 राहतो, कारण तुला इथं सगळ्यात महत्वाचं 1 गरजेचं आहे. ओके, सो मित्रा ही ट्रिक दिलेली मी, सो तू पटापट लवकर काय कर, गणित व्यवस्थित समजून घे आणि बऱ्यापैकी गोष्टी डोक्यात ठेवून गणित सोडवायला सुरुवात कर मित्रा. ओके, सो मित्रा हा आहे डे 2. डे 1 चा व्हिडिओ बघितला नसेल तर लगेच जाऊन बघायचा आणि रात्री 9ला यायला विसरायचं नाही मित्रा, कारण रोज रात्री आपण 9ला, रात्री 9 ते 10:30 आपण लाईव्ह असतो aapla class. आपल्या क्लासवरती यायला विसरू नको मित्रा. आणि जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नको, कारण काय माहिती का, जर तू सबस्क्राईब करायला विसरलं काहीतरी एक चांगला व्हिडिओ तुझ्याकडून राहून जाईल बघायचा, नोटिफिकेशन तुला भेटणार नाही आणि असाच तू सगळ्यांसोबत मागे राहशील. पुढे जायचंय याचा अर्थ संघर्ष करावाच लागणार. धन्यवाद मित्रा.